श्री शिवाय नमस्तुभ्यं. जय श्री पशुपतिनाथ महाराज की जय. मी केले आहेत पशुपतिनाथ महाराजांचे व्रत. माझे 5 व्रत यशस्वी पूर्ण अगोदरचे झाले आहेत. आता ही दुसरी वेळेचे तिसरा सोमवार माझ्या व्रताचा कालचा सोमवार होता, त्याचा व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पूजेमध्ये काय काय सामग्री लागते, कशा प्रकारे पूजा करावी लागते, याचा मागचा इतिहास काय आहे, ह्याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पूजेमध्ये हे सर्व साहित्य आपल्याला सकाळच्या थाळीमध्ये तयार करून न्यायचे आहेत. पूजेमध्ये सकाळच्यासाठी एक कणकेचा दिवा, तूप घातलेले वात, विड्यासाठी 2 विडे ठेवण्यासाठी सकाळ संध्याकाळ, पंचामृत, पाणी. ह्यासाठी आपल्याला मेन 2 वस्तू लागतात, ते म्हणजे चंदन, भस्म व गुलाल. हे महादेवास खूप प्रिय आहेत. त्यासाठी आपल्याला हे थाळीमध्ये दोन्ही टायमाचे एकाच वेळेस भरायचे आहे. फुले, काळी तीळ, मूग, तांदूळ, साखर, हळदी कुंकू, फुले, विड्या ठेवण्यासाठी विड्यामध्ये जे जे साहित्य असते ते, चिल्लर पैसे आपल्याला सुट्टे महादेवास अर्पित करायचे असतात. कलावा, दोन्ही टायमाचा कलावा एकाच थाळीमध्ये आपल्याला न्यायचा आहे. 108 बेलपत्र व पूजेसाठी थोडे सेपरेट बेलपत्र, फुलं, हे ह्या सर्व वस्तू आपल्याला लागतात.
50 घ्यायचं ना मग.
शृंगार करण्यासाठी आपल्याला अत्तराची काही गरज असते. जलाभिषेक, पंचामृताने अभिषेक केल्यानंतर आपल्याला अत्तराने आपल्याला महादेवाची पूजा चालू करायची आहे, शृंगार चालू करायचा आहे. त्यासाठी मी अगोदर सकाळच्या वेळेस मी काय केले की अगोदर मेन पिंडीचे दर्शन घेऊन गाभाऱ्यातील पिंडीचे दर्शन घेतले व तिथली पूजा करून माझे जे पशुपतिनाथ व्रताची मी पूजा करते ज्या पिंडीची ते देऊन मी पूजा केली.
ते भस्म कोण लावलंय बघ बरं.
इथे फक्त दर्शनासाठी व बेलपत्र वाहण्यासाठी मुभा आहे. बाकीची पूजाविधी सर्व बाहेरच्या पिंडीवरती होतात. हे गुरव काका दोन्ही वेळेस महादेवाची पिंड खूप छानपैकी सजवतात.
पार्वती सांगितलं.
ही पार्वती मातेचाही शृंगार खूप छानपैकी काल केलेला होता. मार्गशीर्ष महिना चालू असल्यामुळे
जाऊ का रे? होय.
पार्वती मातेचाही शृंगार खूप साऱ्या पद्धतीने, वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. नंतर मी ज्या पिंडीचे पशुपतिनाथ व्रताची पूजा करते त्या पिंडीपाशी येऊन सर्व साफसफाई केली, कारण की अगोदरही पूजा मांडलेल्या असतात, ते सर्व काढून घेतल्या त्या पशुपती शिवशंकरांच्या परवानगीने. व नंतर आपण जलाभिषेक केल्यानंतर नंतर पंचामृताने अभिषेक करायचा. विधिवत सर्व पूजाविधी करून घ्यायची, कारण की ह्या चुका झाल्या की आपल्याला हे फळ पावत नाही. पशुपतीनाथ महाराजांकडे कोणतेही कठीणात कठीण काम असेल तरी आपल्या इच्छा आकांक्षा असतील तर त्या पूर्ण होण्यासाठी मनोकामना करायच्या. ह्या व्रतामध्ये चुका केल्यास आपले मनोव्रत पूर्ण होत नाही. त्यासाठी सर्व मनोभावे व भक्तीने सर्व पूजाविधी करायचे, त्यांचा शृंगार करायचा. 108 बेलपत्रेही आपल्याला 108 बेलपत्रही श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्रोच्चाराने महादेवास अर्पित करायचे आहेत. पंचामृताने अभिषेक झाल्यानंतर परत जलाभिषेक करून घ्यायचा व पिंड स्वच्छ करून घ्यायची, कारण की दह्याचा त्याचा वास पिंडीस लागायला नको म्हणून. नंतर अत्तराने मी सर्व पिंड सुगंधित व मनमोहक करून घेतली. खूप छान पिंड वाटत होती. येथे सर्वजण कोणतेही व्रत असो, येथे सर्वजण ह्याच पिंडीवरती सर्वजण पूजा करतात, कारण की आतल्या पिंडीवर सर्व पूजा करता येत नाहीत, म्हणून ह्याच पिंडीवर कुणाचेही व्रत असो किंवा 16 सोमवारचे व्रत असो किंवा अभिषेक असो, हे सर्व येथेच होतात. नंतर महादेवाच्या पिंडीवर अगोदर अशोक सुंदरी व गणपती बाप्पांना त्यांची पूजा करून घेतली. नंतर महादेवाच्या पिंडीचा शृंगार करण्यासाठी घेतला. भस्म व चंदन व गुलाल हे महादेवास खूप प्रिय आहेत, म्हणून त्यांनी त्यांचा शृंगार केला व फुले समर्पित केले. काही बेलपत्रेही वाहिले. नंतर आपल्याला 108 बेलपत्र श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्रोच्चाराने महादेवास अर्पित करायचे आहेत. तर हे पशुपतीनाथ मंदिर म्हणजेच महादेवाचा अवतार कसा काय निर्माण. पशुपती व्रतामध्ये ही कथा अवश्य सुनली जाते की ते म्हणजे महादेवाचे श्री पशुपतीनाथ यांचे निर्माण कशी झाली, त्यांची उत्पत्ती कशी झाली. त्यांनी काय केले की एकदा त्यांनी वेश बदलून चिकारे ह्या वेशामध्ये आले. तेव्हा त्यांना सर्व देवी देवता शोधू लागले, कारण की चिकारे अवस्थेमध्ये असल्यामुळे त्यांनी वेश बदलल्यामुळे ते ओळखू येत नव्हते. नंतर सर्व देवी देवता त्यांना शोधत आल्यानंतर त्यांनी चिकारे येथून नदीवरनं त्या तीरावरती उडी मारली. चिकाराने उडी मारल्यानंतर त्यांचे शिंग चार भागात विभागले गेले व तेव्हा पशुपतीनाथ महाराजांचा तेव्हापासून चतुर्मुख लिंग पशुपतीनाथ महाराजांचे तयार झाले. तेव्हापासून पशुपतीनाथ महाराजांचे प्रकट झाले. जय श्री पशुपतिनाथ महाराज. नंतर पूजा झाल्यानंतर मी धूप लावली व जो आपल्याला एक विडा ठेवायचा होता तो तेथे विडा ठेवला. नंतर सकाळच्या वेळेस आपल्याला एक कणकीचा दिवा जो नेला आहे तो प्रज्वलित करायचा आहे. त्यासाठी पृथ्वी मातेवरती हळदी कुंकू व अक्षदा टाकून फुले अंथरली. नंतर दिवा स्थापित करून त्यांनाही त्याचेही पूजन केले. अशा प्रकारे सकाळची पूजा विधी आपली संपन्न होते. नंतर पशुपतिनाथ महाराजांचे दिवा प्रज्वलित केल्यानंतर पहिल्या 108 बेलपत्र आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्रोच्चाराने महादेवास अर्पित करायचे आहेत व पहिल्या बेलपत्राला आपल्याला चंदनाचा टीका करायचा आहे व श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्रोच्चाराने सर्व बेलपत्र महादेवाच्या पिंडीत अर्पित करायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही तुमचे मनोरथ काय असतील तर ते श्री पशुपतिनाथ महाराजांकडे नक्कीच आपले कठीणातले कठीण आपले मार्गही सुलभ सरळ होऊन जातील. ह्यासाठी मनोकामना करायची आहे. पूर्ण पूजाविधी व्यवस्थित व मनोभावे केल्यावर श्री पशुपतिनाथ महाराज आपल्याला नक्कीच त्याचे फळ देतात. तुम्ही हे व्रत करून पहा. माझे एकदा होऊन आता दुसऱ्यांदा त्याचे करून माझा तिसरा हा सोमवार आहे. खूप यशस्वीरित्या मला पहिले 5 व्रत करताना काही अडचण नाही आली व आता तिसरेही लागोपाठ एकामागे एक 3 व्रत झाले आहेत. मी आशा करते की माझे दोन्ही राहिलेले व्रत सोमवार राहिलेले व्रत निर्विघ्नपणे पार पाडावे हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. अशा प्रकारे मी सर्व बेलपत्र श्री पशुपतिनाथ महाराजांचे नामस्मरणाने व श्री शिवाय नमस्तुभ्यम यांच्या मंत्रोच्चाराने पिंडीवरती अर्पित केले. नंतर पिंडीचे दर्शन घेतले व आपले काय मनोरथ आहे ते महादेवांकडे म्हणजेच पशुपतिनाथ महाराजांकडे मागायचे. कारण की मला एकदाचा अनुभव आला आहे. खूप इच्छा आकांक्षा आपल्या ह्या व्रतामुळे पूर्ण होतात, तुमच्याही होतील. सर्व कठीणातले कठीण कामे मार्गी लागतील. त्यासाठी ही सर्व पूजा मनोभावे व विधिवत सर्व करायचे. संध्याकाळची पूजा ही सेम अशीच असते, फक्त 6 कणकीचे दिवे व गोड प्रसाद हा आपल्याला संध्याकाळी एक्स्ट्रा घेऊन जावा लागतो.
धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकं महिमानं सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवा। ॐ राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणा।
त्वं देहत्रयात्मकः, त्वं कालत्रयात्मकः, त्वं मूलाधारस्थितो नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति। त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरो।
नारायणी नमोऽस्तुते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे नारायणी नमोऽस्तुते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके.
सकाळची पूजा अशा प्रकारे झाल्यानंतर माझी झाली संध्याकाळची पूजेची तयारी चालू. मी आज प्रसादासाठी बनवला होता गव्हाच्या पिठाचा हलवा.
होय खाली.
खूप छानपैकी गव्हाच्या पिठाचा हलवा बनवला होता. पहिल्या सोमवारी मी मोती चुरमा बनवला होता.
साखर ती गुरगुरली.
आपल्या कणकीचा चपातीचा चुरमा बनवला होता. दुसऱ्या सोमवारी मी शिरा बनवला होता प्रसादासाठी व आज तिसऱ्या सोमवारी मी गव्हाच्या पिठाचा हलवा बनवला आहे. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे प्रसाद तेथे नैवेद्यासाठी नेऊ शकता, पण काही काही एकच नेतात.
काय ती?
तुमच्या इच्छेनुसार तुम्ही काहीही नेऊ शकता. फक्त गोड व आणि आपल्याला कोणताही पदार्थ करताना करायचा आहे.
विचारेन तो काहीतरी मी.
खूप छानपैकी गव्हाच्या पिठाचा हलवा झालता आणि एवढीशा प्रसादामध्ये खूप म्हणजे घेताना मी प्रमाण खूप कमी घेतले होते, पण एवढा मोठा प्रसाद झाला, एक डबा टाच भरला होता. नंतर 6 कणकीचे दिवे मी अशा प्रकारे थाळीमध्ये ठेवले. नंतर मंदिरामध्ये येऊन अगोदर महादेवाच्या पिंडीचे गाभाऱ्यातील दर्शन घेतले, कारण की अगोदर ते मेन पिंडीचे दर्शन घेऊनच नंतरच आपल्याला पशुपतीनाथ महाराजांची पूजेची सुरुवात करायची आहे. व तिथलाही शृंगार खूप छानपैकी, कारण की 5:30-5:30च्या वेळेस आमच्या इथे दोन्ही टायमिंगला पिंड वेगवेगळ्या प्रकारे सजवली जाते. पार्वती मातेची खूप सुंदर सुरेख अशी मूर्ती दिसत होती. नंतर हे आहे श्री दत्तांचे मंदिर. आता 2 दिवसापूर्वी दत्त जयंती होऊन गेली आहे, त्यासाठी खूप सजावट करून मंदिरामध्ये ठेवली होती. नंतर मी जेथे पशुपतीनाथ महाराजांची पूजा करते तेथे येऊन यथासांग सर्व पूजा केली, कारण की आपल्याला आता संध्याकाळच्या वेळेस फक्त जलाभिषेकच करायचा आहे.
पंचामृताने अभिषेक नाही करायचा म्हणून जलाभिषेक करून पिंडीचा शृंगार करण्यासाठी घेतला. खूप छान पिंड व मनमोहक असे पिंड दिसत होती. नंतर मी यथासांग सर्व पूजाविधी करून घेतले. माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये आहे, मी डिटेलमध्ये सांगितले की कशा प्रकारे आपल्याला संध्याकाळच्या पूजेमध्ये सामग्री म्हणजे तेच लागते, फक्त कशा प्रकारे पूजा करायची असते. कलावा आपल्याला थाळीमध्ये दोन्ही वेळेचा एकदाच घेऊन जायचा आहे. जानवंही तुम्ही घालू शकता, मला भेटले नाही म्हणून मी जानवं नाही घातलं. नंतर जे 6 कणकीचे दिवे थालीमध्ये घेऊन आलते ते तिथे हळदी कुंकू व फुले अंथरून त्याची पूजा केली व नंतर 5 दिवे प्रज्वलित केला. त्यातला एक दिवा आपल्या घरी घेऊन जायचा आहे पूजेसाठी. घराच्या उजव्या साईडला आपल्याला ह्या एका कणकेचा दिवा साईडला जो ठेवला आहे तो आपल्याला घरच्या उजव्या साईडला प्रज्वलित करायचा आहे. कारण की श्री पशुपतिनाथ महाराज आपल्या घरी अवतरावेत, आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात म्हणून आपल्याला 5 दिवे मंदिरामध्ये जिथे पूजा केली आहे तिथे प्रज्वलित करायचे व 6वा दिवा आपल्याला घरी घेऊन यायचा आहे व घरच्या उजव्या साईडला तो प्रज्वलित करायचा आहे. संध्याकाळच्या नैवेद्य दाखवून दिवे प्रज्वलित केले, धूप दीप लावले, अगरबत्ती लावली व गणपती बाप्पांचे दर्शन घेतले. हे आमचे नंदी महाराज, त्यांचेही विराजमान, त्यांचेही दर्शन घेतले. खूप मोठाले आमच्या इथे 2 नंदी महाराज स्थापित केले आहेत. एक पुरातन कालचा आहे व दुसरे नंतर बऱ्याच वर्षापासून दुसराही 2 अशा प्रकारे नंदी महाराज मंदिरामध्ये आहेत. नंतर घरी आल्यानंतर आपल्या घराच्या उजव्या साईडला आपल्याला एक दिवा जो मंदिरामधनं घेऊन आलतो आहे तो प्रज्वलित करायचा आहे श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्रोच्चाराने. व नंतर संध्याकाळी आपण उपवास सोडताना जो प्रसादाचा जो एक हिस्सा घरी घेऊन आलो आहे तो आपल्याला अगोदर प्राशन करायचा व मग नंतरच खारट तिखट याचे भोजन करायचे. अशा प्रकारे पशुपतिनाथ महाराजांचे व्रत केला तुमचे सर्व दुःख कष्ट दूर होतील, मनोकामना पूर्ण होतील.